आंबेडकरांची जयंती हा जागतिक स्तरावरील सर्वात मोठा उत्सव मानला जातो, कारण तो जागतिक स्तरावर तेवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. कोलंबिया विद्यापीठाच्या बाहेर आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सच्या लायब्ररीच्या बाहेर डॉक्टर बाबासाहेबांचे पुतळे आजही आहेत आणि भारतासोबतच 150 देशामध्ये सुद्धा आजही डॉक्टर बाबासाहेबांची जयंती समानता दिवस म्हणून साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जगातला नंबर 1 स्कॉलर म्हणून आजही त्यांची गणना केली जाते. बाबासाहेब आंबेडकर हे 9 भाषांचे जाणकारक होते. जेव्हा त्यांना संस्कृत भाषा शिकायची होती तेव्हा संस्कृत भाषा शिकण्यास त्यांना प्रतिबंध करण्यात आले, परंतु त्यांनी हार मानली नाही आणि संस्कृत भाषासुद्धा इतक्या चांगल्या प्रकारे आत्मसात केली की जेव्हा ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या समवेत त्यांची चर्चा चालू होती तेव्हा तिथे उपस्थित असणाऱ्या लोकांच्या असे लक्षात आले की बाबासाहेब आंबेडकर आणि लाल बहादूर शास्त्री यांची चर्चा ही संस्कृतमध्ये सुरू आहे. तेव्हा अचंबित होण्याची पाळी ही लोकांवर होती, कारण ज्या समाजातून लाल बहादूर शास्त्री आले होते त्यांना संस्कृत येत असणं हे फार नवलाचं नव्हतं, परंतु ज्या समाजातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते त्यांना संस्कृत येत असणं हे मात्र आश्चर्याचं होतं. डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे की ज्याला दुःखातून सुटका मिळवायची असेल त्याला लढावं लागेल आणि ज्याला लढायचं असेल त्याला शिकावं लागेल, कारण ज्ञानाशिवाय लढणं म्हणजे पराभव निश्चित. बाबासाहेब म्हणायचे की शिक्षण हे फक्त वही आणि पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे नेण्याचा, भावनेला संवेदनशीलतेकडे नेण्याचा आणि शरीराला पराश्रमाकडे नेण्याचा एक मार्ग आहे. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन ते सातत्याने अभ्यास करत असत. त्यांचा हा दिव्य व्यासंग, त्यांचा हा विद्या व्यासंग त्यांच्या शेवटपर्यंत होता. ते सातत्याने 21-21 तास अभ्यास करत असत. म्हणून तर जागतिक स्तरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वैयक्तिक लायब्ररी ही सर्वात मोठी होती आणि पुस्तकं वाचणं त्यांचा अतिशय महत्त्वाचा आणि आवडीचा छंद होता. म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा चालवत शिक्षण हा फक्त काहीतरी मार्काचा कागद आपल्या हातात यावा किंवा कुठल्या तरी नोकरीचा कागद आपल्या हातात यावा इथपर्यंत सीमित न ठेवता शिक्षण हे आपल्या स्वतःमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याचे एक साधन आहे आणि त्याचा उपयोग आपण स्वतःसाठी आणि समाजासाठी करू शकलो पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथेच थांबवते. जय भीम.
धन्यवाद तुषारी. यानंतरची स्पर्धक आहे कुमारी पूजा कांडेकर. मी काम करते.